सगळं सांडून होते. ते इकडे दे मला. सगळे दे.
अरे ते.
सगळे. स्वराजने याच्याकडनं ना हे नसेल घेतलं. स्वराजला काय करावं? हे चेअरचा आवाज येतो मला.
या पण येतोय.
हे बघ ना, बसलं की आवाज येतो चेअरचा. वजनच वाढलं.
किती घेतले?
एकच घेतलं ना.
हे
काय?
हेडसेट.
925, 925. हॅलो.
2276.
जेवण झालं? म्हणजे ह्यांना हाय, हॅलो. हम्म?
बहुत ही छोटा सा.
झोप यायला लागली मला आता खरंच.
काय नाही आपला. नाही होणार, काय नाही.
काय हवंय तुला? इथं आहे, समोर आहे. कुणाला पाहिजे तुला?
चार्जिंग लावा की.
Where are you? It's engineer. आला काय आला इंजिनियरला?
पागल करके तुझे.
I'm at my office. बोलतीये, नाही बोला.
तुम्ही क्लोज करता ना?
तेच करते मी, तेच करते.
ठीक आहे.
काय?
अरे हां, ऐका.
हम्म,
काल ना सरांनी जॉब कार्ड आहे ना, त्याच्यामध्ये मी एक मॅडम वॉरंटीवर पार्ट टाकायला सांगितलं होता.
हम्म, हम्म. मी टाकलेलं.
हां, टाकलं तुम्ही.
हां.
मग सरांनी मला ते ओपन करायला सांगितलं आणि कॅन्सल करायला सांगितलं जॉब कार्ड.
हां. का?
त्यामुळे मी ते जॉब कार्ड कॅन्सल केलं.
का?
सर बोलले, कारण त्याची सर्व्हिस होती ना, ती सेकंड फ्री सर्व्हिस होती, पण यांनी वॉरंटी टाकली थर्ड सर्व्हिसमध्ये. सो ते जॉब कार्ड मी कॅन्सल केलं आणि त्याचा मी जो पार्ट पण टाकला तो पण कॅन्सल केला.
अरे ते बरोबर होतं का?
ए, TC number दे.
मीच पंच केलेलं.
म्हणजे थर्ड सेकंड होती.
TC number दे.
हा, त्याची लॅब झाली.
काय देऊ?
थर्डवाली लॅब झाली, सेकंडवाली.
TC number. हे नको देऊ, TC number दे.
ठीक आहे.
तो बघ, रिसॉर्टला चाललाय तो.
चार कोण?
हा.
कधी?
उद्या 2,500 रुपये भरून भरून.
मजा आहे यार यांची मजा.
अरे बॉल नाही.
करणार मी. आम्हाला नाही घेऊन चालला.
जा जल्दी जा.
हा पण चालला असेल आबी.
नाही नाही.
आबी तर आता शेपूट झालंय त्याचं. हो मग.
हे बघ, अजून बुकिंग चाललेलीच आहे बघ. हे बघ.
कुठं चालला तू?
सगळी बुकिंग चालू आहे बघ.
अच्छा, ते पण छान आहे हा.
तुला निघतो बघ रॉकेट.
मला पण घेऊन जा.
आम्हाला पण घेऊन जा आम्हाला. ह्याची ना एक लॅप्स झालेली, हे मीच केलेलं.
मला नका सांगू ते सरांना.
त्याला काय सांगू, मीच पंच केलं.
सोडा. आणि जर पार्ट टाइम टाकला ना वॉरंटीमध्ये, तो मी काढून टाकला.
काढलं.
कोणता पार्ट होता तो परत टाका तुम्ही. माहिती आहे का तुम्हाला?
कशाला का?
आहे का तो की माहिती आहे का तुम्हाला?
इंजेक्टर होतं आणि हे होतं, स्पार्क प्लग होता.
नंबर सांग.
आणि तसंही नाही होणार.
मग
तो घेऊन गेला काय?
येस.
घेऊन गेला हे?
काय? गाडी
हम्म.
गाडी गेली आहे ना? नाही गेली.
नाही गेले ना, मग जेव्हा जाईल तेव्हा मला सांग.
<laughs>
काय करतोय? बोला तुम्ही, बोला.
ठीक आहे.
काय आहे?
हा घेऊन गेला आता गाडी.
कोण?
हा वाला.
पिकअप ड्रॉपची ना?
नाही नाही, ते कस्टमरनं पेमेंट मला आधी गेला, नंतर मग तो गाडी घेऊन जात होता.
तो आला कसं घेऊन जा.
गाणं बोला.
गाणं बोला, काय गाणं बोलू?
रूप मी वारूत माळाच्या वनात येईल ना.
माडा मनात येईना. आमच्या मंदारला गाणं सुचतंय.
<laughs>
जेवण झालं का सगळ्यांचं? सगळ्यांचं जेवण झालं का?
होय.
होय की नाही ते सांगा. मंदार, तो फोन घे, फोन घे इकडे.
जॉबवरच आहोत.
हो हो हो. तुमचं जेवण झालं का सगळ्यांचं?
दिल दोस्ती.
हा जो माझ्या पाठीमागे मुलगा आहे इथे.
दिसणार नाही.
हाय.
अनविजिबल आहे.
त्याच्यासाठी मुलगी बघायचा कार्यक्रम चालू आहे, तर कुठे मुलगी असेल प्लीज कळवा.
रोज मुलगी बघायचा कार्यक्रम चालू आहे.
पोरग्याचं वय वाढत चाललंय. तरी 30-32 पर्यंत गेला असेल आहे ना रे?
लिया आपको आपकी गाड़ी?
नहीं लिया ना.
तो बाहेर गेला ना तर.
वेट जाएगा.
मेरा डेट आज का नहीं था, कल का.
एकदम मस्त. तुम्ही कशा आहात?
Don't worry.
तुम्ही कशा आहात? काय करताय? मी काय करते?
नाही येत, शिकवता का? नाही येत, शिकवता का? मंदार, प्रश्न.
Yes sir.
तुम्हाला कॅम्प्युटर येतो का?
नाही.
नाही, आम्हा दोघांना पण नाही येत.
कॉम्प्युटर नाही. कॉम्प्युटरवर हात चालवतो.
हो, कॅम्प्युटरवरती फक्त आम्हाला हात चालवता येतो.
बोट.
बोटं फिरवता कॅम्प्युटरवरती फक्त. ह्याच्यात ॲपच ते डाउनलोड नाही आले आणि काहीतरी डिलीट
गाडीचा नंबर काय तुमच्या?
डिलीट केलं की काय?
MH 02 GF
Thank you so much.
4405.
नको आम्हाला पण.
4405.
4405,
बिल बनलं.
थोडंसं येतं आम्हाला.
अरे का वॉशिंग व्हायची आहे का?
नाही, टेफ्लॉन करतोय रोल.
बिल बनलं आहे 2466.
करूया ना आपण.
ठीक आहे, चालेल.
हां.
नंतर करा, चालेल. नवीन तुला.
हम्म, हम्म, हम्म. हे ॲप डाउनलोड कर ना याच्यामधून. मी अपडेट करून ठेवतो तोपर्यंत.
जीने के लिए सोचो.
ऐसा ही करता है तू, इसके लिए मैं तेरे को बोलती टेबल पे नहीं ये करना है, छोड़ अभी.
हे काय?
अरे असंच करतो तो.
अरे पुसणार कोण मग?
मी कशाला असे ठेवायचे. अरे त्यांना कळत पण नाही की इथं म्हणजे वस्तू असतात वगैरे.
त्याला बोल, तुला देता येत नाही तर नको देऊ चहा. पोलीसकडे कंप्लेंट करून दे. अरे ॲप चालायला तुमचं हे तर बंद करा.
काय माझं काय प्रॉब्लेम नाही चालत ते. का काय माहिती. बाकीचे ते इकडे ते नाही चालत तर. अनिरुद्ध फर्नांडिस, हाय. चहा प्यायला या.
आपले महाराष्ट्राचे किती विभाग आहेत?
काय?
विभाग.
महाराष्ट्राचे विभाग?
हम्म. आहेत ना, विदर्भ, मराठवाडा.
महाराष्ट्राचे किती विभाग आहेत? चहा पितो?
विभाग असतात.
चहा पितो का? ते बघ कसं बिहार असलो पटेल.
ए,
तो असा ना हे होऊन जाईल.
मी डेगरवाडी नाही, मग कॅन्सल गिन्सल घेतला डॉक्टर.
काय? म्हणजे कार्बन स्वराज, तू तोडून टाकशील ती काच.
बिसलेरी. काय बोलतो?
काय बोलतो?
हम्म?
ए, एक मिनिट ना, मोबाईल.
पाठवतो तुम्हाला.
मला पाठवले त्याला उद्या भाई 800 रुपये बोलायला.
बोल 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 बोल.
तुला हे पाठवतो मी, 600 पाठवतो, 600 तुला पाठवतो.
दे ना स्वराज, मोबाईल दे ना.
कुठला माझा?
हां.
का?
DMS चालू आहे ना त्याच्यामध्ये? DMS चालू आहे म्हणून होते तो. नाहीतर मग माझा एक हे कर, माझा कर रे त्याच्याकडनं. कुठे गेलं ते?
हे यांचं जॉब कार्ड बनवायचंय.
हो, मग किती वेळचा बसलाय तो.
बोलशील कधी मला.
त्याचे जॉब करू, त्याच्या DMS मधनं तेवढं हे करून घे ना, WIP करून घे.
नोकरी होणार आहे. मराठवाडा.